नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मौसूद असे पौष्टिक कळण्याचे धपाटे बनवणार आहोत. कळण्याच्या भाकरी आपण नेहमीच करतो, तर आज आपण असे मौसूद धपाटे जे म्हाताऱ्यांनाही चावतील अशी ही नवीन रेसिपी आहे. पहिल्यांदा बनवणारेही परफेक्ट करतील. कळण्याच्या पिठाचे दळण करण्यापासून तर ते धपाटे बनवण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस एकदम सोप्या पद्धतीने, तसेच सोबत सोप्या पद्धतीने ठेचा व तिळाची चटणी घरीच मिळणाऱ्या साहित्यात होते. चला तर या चवदार पौष्टिक रेसिपीचे साहित्य पाहूया. आधी आपण कळण्याच्या धपाट्याचे पीठ तयार करून घेऊ. त्यासाठी मी अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे. त्यानंतर मी अर्धा किलो इथे अख्खे उडीद घेतलेले आहे. तर अर्धा किलो उडीद आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे उडीद नसेल तर तुम्ही अर्धा किलो उडदाची डाळ घ्या. त्यानंतर अर्धा किलो आपल्याला इथे गहू घ्यायचे आहेत. तर तिन्ही पण समप्रमाणात घ्यायचे आहे आणि अर्धा पाव आपल्याला हरभऱ्याची डाळ इथे घ्यायची आहे. ज्वारी, गहू आणि उडीद हे समप्रमाणात घ्यायचे आहे आणि त्याला अर्धा पाव आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. हे चांगले एकत्र करून घ्यायचे आणि चक्कीतून चांगले आपण गव्हाचे दळण करतो त्याप्रमाणे आपल्याला दळून आणायचे आहे. तर इथे आपण गव्हाचे दळण करतो तसेच बारीक असे दळून आणलेले आहे. जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही, असे हे दळण आपल्याला दळून आणायचे आहे. आता मी 5 ते 6 धपाटे होतील एवढे पीठ गाळून घेणार आहे. तर इथे आपले पीठ संपूर्ण गाळून झालेले आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि जसे आपण पोळीला गोळा भिजवतो तसाच इथे गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. 1 किलो ज्वारी, 1 किलो गहू आणि 1 किलो जर अख्खे उडीद आपण दळायला घेतले असेल तर त्याला पावभर हरभऱ्याची डाळ टाकावी. आता इथे आपला गोळा चांगला भिजून झालेला आहे. आता हा कळण्याच्या पिठाचा गोळा झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता चटणीचे साहित्य पाहू. हिरवी मिरची, लसूण, जिरे, साखर, मीठ, अर्धी वाटी तीळ, कोथिंबीर. आता तीळ आणि मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. प्रथम आपण कढईमध्ये तीळ भाजून घेऊ. तर मंद आचेवर आपल्याला हे तीळ भाजायचे आहे. तर तीळ इथे चांगले तडतडू लागलेले आहेत. तीळ आपले चांगले भाजून झालेले आहेत. तीळ आपल्याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेच आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यावर थोडेसे तेल टाकून घ्यायचे. चांगले काळे डाग येईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या संपूर्ण मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. तर थंड झालेले तीळ मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, तर कच्च्याही मिरच्या तुम्ही इथे घेतल्या तरी चालतील, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व साहित्य बारीक झालेले आहे. आता आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार म्हणजे चटणी किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार इथे पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी आणि ह्या पॉटमधले चटणीचे मिश्रण चांगले एकत्र करून घ्यायचे आणि चटणी एकदम मऊसूद आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे आपली चटणी वाटून झालेली आहे. तर कळण्याच्या धपाट्याबरोबर योग्य कन्सिस्टन्सी असलेली चटणी इथे तयार आहे. आता आपण लगेच ठेचा तयार करून घेऊ. खलबत्त्यामध्ये पहिल्यांदा भाजलेल्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर. लगेच हा ठेचा आपल्याला आबडधोबड कांडून घ्यायचा आहे. तर आबडधोबडच ठेचा चांगला लागतो. तर इथे आपला ठेचा कांडून झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला ठेचा इथे तयार झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि तिळाच्या चटणीमध्येही कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे दोन्ही चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण कळण्याचे धपाटे करून घेऊ. 15 मिनिटं आपल्या गोळ्याला मुरून झालेले आहेत. तर गोळा चांगला घट्ट झालेला आहे. तर याला थोडेसे पाणी लावून आपल्याला मळून घ्यायचे आहे. तर हातावर थोडेसे पाणी घेतले आणि पाणी लावून हा गोळा चांगला मऊसूद आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता थोडंसं हाताला तेल घेतलं. आता तेल लावून आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. जसा आपण कणकेचा गोळा मळतो त्याचप्रमाणे आपल्याला गोळा हा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण घोळण लावण्यासाठी कणकेचाच वापर इथे करणार आहे. तर कळण्याच्या पिठाचा आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार गोळे करून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला धपाटे किती प्रमाणात मोठे किंवा लहान पाहिजे त्यानुसार इथे गोळे तयार करून घ्यायचे. आता ह्या कणकेमध्ये घोळून घ्यायचे आणि पोळी ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला इथे धपाटे लाटून घ्यायचे आहे. तर पोळी एवढे पातळही नाही, थोडेसे जाडसर आपल्याला इथे धपाटे लाटून घ्यायचे आहे.
अगदी पोळीप्रमाणेच हे धपाटे लाटता येतात, काहीच त्रास होत नाही आणि झटपट असे हे धपाटे तयार होतात. आता हे धपाटे तव्यावर थोडेसे तेल लावून घ्यायचे, कारण सुरुवात आहे तर थोडेसे तेल तव्यावर शिंपडून घ्यायचे आणि हा धपाटा टाकून घ्यायचा. पोळी ज्याप्रमाणे शेकतो त्याचप्रमाणे हे धपाटे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर आता पहिल्यांदा आपण पहिली साईड शेकली, आता दुसरीकडून चांगला हा धपाटा होऊ द्यायचा आहे. गोलाकार फिरवत आपल्याला हा धपाटा शेकून घ्यायचा आहे. नंतर बाजू पलटवून दुसरी बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे. संपूर्ण शेकल्यानंतरच आपल्याला या धपाट्याला तेल लावून घ्यायचे आहे. तेल लावल्यामुळे हे धपाटे चांगले नरमही राहतात आणि याची चवही वाढते. तर असे हे मऊसूद धपाटे होतात. याचे शेकणे आपल्यावर आहे. आपल्याला नरम लागले तर आपण नरम शेकू शकतो. जर आपल्याला चांगले खरपूस करायचे असले तर मंद आचेवर याला खरपूस शेकून घ्यायचे. तर इथे आपले कळण्याचे धपाटे तयार आहेत. तर अशाच प्रकारे संपूर्ण धपाटे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. कळण्याचे भाकरीचे पीठ करत असताना आपण ज्वारी आणि उडदाच्या डाळीचाच इथे वापर करतो, पण यामध्ये आपण गहू घातल्यामुळे याचा मौसूदपणा अजून वाढतो. धपाटे लाटायच्या वेळेस गोळ्याला चांगले घोळण लावून घ्यायचे आणि चांगले काठाने असे हे धपाटे लाटून घ्यायचे. चांगले गोलाकार असे पटकन धपाटे लाटल्या जातात, अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. आणि आधी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे धपाटे चांगले भाजून घ्यायचे आहेत. पूर्ण शेकून झाल्यानंतर तेल लावून आपल्याला हा धपाटा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला खरपूस करायचा असेल तर थोडासा झाल्यानंतर मंद आचेवर भाजा, चांगला खरपूस असा हा धपाटा तयार होतो. तर मंडळी, ही मौसूद धपाटे करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. जसे मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही कळण्याचे पीठ तयार करून पहा आणि असे मौसूद धपाटे आणि सोबत जी तिळाची चटणी सांगितली आहे ते एकदा नक्की करून पहा. तुम्हाला हा गावरान बेत नक्की आवडणार. कळण्याच्या भाकरीपेक्षा असे मौसूद धपाटे लहान मुलांना काय म्हाताऱ्यांनाही आवडतात. मस्त मौसूद असे कळण्याचे धपाटे, त्यावर खुरसण्या मिरच्यांचा ठेचा, सोबत लोणचे, त्याचबरोबर सोप्या पद्धतीने केलेली तिळाची चटणी, मस्त घट्ट दही आणि तोंडी लावायला शेंगदाणे आणि कांदा, असा हा झटपट होणारा पौष्टिक आपला गावरान बेत होतो. अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.